श्री क्षेत्र अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार असल्याने सर्वत्र मंदिरांची व परिसराची स्वच्छता करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. या अनुषंगाने नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने केवळ मंदिर परिसरातच नव्हे तर गावात देखील स्वच्छता अभियान राबवून केवळ 22 तारखेपर्यंत नाही तर यापुढेही ही स्वच्छता अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती उपसरपंच योगेश पाटे यांनी दिली. यावेळी नारायणगावातील शिवविहार सोसायटी व ग्रामीण रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, कर्मचारी यांनी व ग्रामस्थांनी तसेच पत्रकारांनी देखील या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. या प्रसंगी उपसरपंच पाटे यांच्यासह माजी उपसरपंच संतोष वाजगे, डॉक्टर लहू खैरे, डॉक्टर वाणी, ग्रामपंचायत सदस्य आरिफ अतार, संतोष दांगट, गणेश पाटे, सविता पाटे, भावना बेल्लेकर, ज्योती कुतळ, अश्विनी ताजने, सुचिता क्षीरसागर, छाया बिरमल, हेमंत कोल्हे, सुप्रिया अडसरे, शारदा बाळसराफ, जालिंदर खैरे, प्रिया खैरे तसेच ग्रामस्थ संकेत क्षीरसागर, ईश्वर पाटे, पप्पू भूमकर, निलेश दळवी, निलेश गोरडे, धर्मेंद्र गुंजाळ, काका नेवकर, बाळा वाव्हळ, पत्रकार रवींद्र कोल्हे, पत्रकार अशफाक पटेल तसेच किरण वाजगे व ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते आणि खरं तर संपूर्ण भारतभर हा उत्सव साजरा केला जातो आणि उत्सव साजरा होत असताना भव्य कटआउट लावले जातात, हे मंदिरांची स्वच्छता होते, पण मंदिरांबरोबरच गावची सुद्धा स्वच्छता या नादाने, या निमित्ताने आपली होती. आणि खरं तर हेच संदेश आहे की राम मंदिर जेव्हा आपले भगवान राम अयोध्येमध्ये बसणार आहे त्याच्या आधी सगळं गाव, सगळा देश हा स्वच्छ असावा, ह्या हेतून ही आपला संकल्प आहे की 22 तारखेनंतर सुद्धा जिथं जिथं कचरा आहे तिथं तिथं रोज 1 तास हा कचरा उचलण्याचा संकल्प आहे. आणि खरं तर हा संकल्प करत असताना रहिवाशांना विनंती आहे की आपल्याकडं रोज कचऱ्याची गाडी येतेच आहे. कृपा करून विनंती अशी आहे की हे कचरा जर कचरा गाडीमध्ये टाकला तर हे स्वच्छता अभियान किंवा जवळपास त्या जे लोक जवळपास राहतात त्यांनाच याचा त्रास होतोय. विनंती तुमच्या माध्यमातून ही पण आहे की आजपासून खरं तर आपल्या राम मंदिराच्या उत्सवानिमित्त एक विनंती तुम्हाला आग्रहाची आहे की आपण स्वच्छ नारायणगाव ठेवू यासाठी आपण प्रयत्न करावे.